राळेगावच्या स्वप्नील पापडकर यांची समाज कल्याण सहाय्यक आयुक्तपदी निवड, सर्वत्र कौतुक. नमस्कार, मी Sanjana Bhambure, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. लोकसेवा आयोगामार्फत पार पडलेल्या स्पर्धा परीक्षेत राळेगाव शहरातील स्वप्नील अशोक पापडकर यांनी उल्लेखनीय यश मिळवत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गट या पदासाठी निवड निश्चित केली आहे. महाराष्ट्र राज्यातून जाहीर झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीत त्यांनी 9वा क्रमांक मिळवला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून जिद्द, चिकाटी आणि सातत्याच्या जोरावर त्यांनी हे यश मिळवून दाखविले. विशेष शैक्षणिक पार्श्वभूमी नसूनही स्वबळावर मोठे स्वप्न साकार करता येते याचे उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिले. 2014 साली कृषी विभागात सहाय्यक अधीक्षक पदावर निवड झाल्यानंतर त्यांची पुढे जिल्हा परिषद गोंदिया येथे सहाय्यक लेखा अधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. नोकरी आणि कुटुंब यांचा समतोल राखत त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू ठेवली आणि अखेर इच्छित असलेल्या वरिष्ठ पदावर आज त्यांची निवड झाली आहे. या यशात पत्नी नलिनी, मुलगी अधिवरा तसेच आईवडिलांचा भक्कम पाठिंबा लाभला. स्वप्नील पापडकर यांच्या या निवडीबद्दल सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.